प्रकारचे इकडे धान्य आहेत ना, म्हणजे फक्त तांदूळच जवळजवळ शंभर प्रकारचा तांदूळ असेल, गहूच जवळजवळ शंभर प्रकारचे गहू असतील, ज्वारी जवळजवळ पन्नास साठ प्रकारच्या ज्वारी असतील. त्यातल्या भरपूर प्रकारच्या राईस आहे ना, जेव्हा तुम्ही ए पी एम सीमध्ये एंट्री मारता ना तेव्हा तुम्हाला कळतो की किती किती प्रकारचे काय काय धान्य येतात आणि काय काय नाव आहेत त्यांची. मग बिस्किट लहान मुलांचं जेवढं तुम्ही चटरपटर ना, आता शाळा चालू झाल्या आहेत आणि तुम्हाला एक्स्ट्रा डब्यामध्ये काय ना काय द्यावं लागतं. चपाती भाजी बरोबर तुम्हाला एक एक्स्ट्रा डबा द्यावा लागतो, तो एक्स्ट्रा डबा इकडे अवेलेबल आहे. आता एक्स्ट्रा डब्यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आता आता ना मला इकडे आल्यावर असं वाटतं की हा मी डीमार्टमध्येच आलो आहे.
डिस्काउंट पण आपल्याकडे भेटते दोन टक्के कापून.
अच्छा, कितने का अमाउंट ले, कितने तक,
कितना भी हजार हो, दो हजार हो, पाच हजार हो, दो टक्का काट के दे दूंगा, दो टक्का काट के मिलेगा.
मतलब हजार के ऊपर कुछ भी ले दो टक्का उसमें डिस्काउंट मिलेगा.
आ जाओ आप,
मित्रांनो हे बघा, अजून एक सांगतोय, हजार रुपयाच्या वर तुम्ही शॉपिंग करताय, हजार रुपयाच्या वर तुम्ही इथे वस्तू विकत घेताय खायच्या, तर दोन टक्के शा तुम्हाला स्ट्रेट डिस्काउंट.
फोटो निकालो दुकान का.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. वाशी ए पी एम सीमध्ये पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत. कांद्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दोन आठवड्यापूर्वी आपण कांद्यांचा व्हिडिओ व्हायरल केलेला होता, तेव्हा आपण सांगितलेलं होतं की कांदे आता पावसात खूप महाग होणार आहेत आणि कांदे नक्कीच जेव्हा आपण घेतले तेव्हा वीस रुपये होते आणि आता कांदे चालले चाळीस रुपये. आणि आज ए पी एम सी मार्केटमध्ये पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत धान्य घेण्यासाठी. आज आपण तांदूळ आणि बाकी बरीचशी लिस्ट मी घेऊन आलेलो आहे, तर पूर्णपणे रेट बघणार आहोत. डीमार्ट आणि A P M C Vashi मार्केटमध्ये रेट कंपॅरिझन करणं करून बघणार आहोत की धान्यांचा काय रेट चालू आहे. चला तर मग बघूया आज धान्यांचे काय रेट आहेत. तत्पूर्वी मी सांगतो, आपलं मॉनिटायझेशन ऑन झालं आहे. आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपले आज इथे हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यासाठी सगळ्यांचे खूप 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 म्हणजे खूप धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला जास्त विलंब नाही करत आपण चालू करूया. काय आज धान्यांचे रेट आहेत ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, मी पहिल्याच दुकानात आलो आहे, न्यू किरण ट्रेडिंग म्हणून आहे. तर इकडे सगळे ड्रायफ्रूट ठेवले आहेत, मिरची मसाला ठेवला आहे. आपण तांदळापासून सुरुवात करूया. हा बघा, केरला राईस आहे, केरलात पिकवला जो जातो उकडा आहे, फिफ्टी टू रुपये. ये क्या है? लाल पटनी
हम्म, लाल पटने seventy two.
Seventy two rupees. हा तांदूळ आहे. ते बघा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला तांदूळ ठेवलेले आहेत, साधा कणी, दुबार, वेगवेगळ्या प्रकारचे हे आहेत. कोलम आहे क्या? वाडा कोलम हे बघा, वाडा कोलमची पूर्ण हे आहे. वाडा कोलम कसं आहे? अस्सी. हे बघा रेट पण इथे ठेवलेले आहेत, रेट पण लावलेले आहेत. ऐंशी रुपये वाडा कोलम. हा नंबर वन एटी फाय. त्याच्या पुढे जुना हे लावलेला आहे, त्याचे रेट लावले नाईंटी सिक्स. गहू पण इकडे आहेत, गहूचे रेट पण लावलेले आहेत चौतीस रुपये. बाजरी छत्तीस रुपये, सुपर बाजरी एक्केचाळीस, छत्तीसपासून सुरू आहे एक्केचाळीस. ज्वारी पण आहे छत्तीस ते सत्तरपर्यंत. असं वेगवेगळ्या पूर्ण धान्य. पहिलंच जे दुकान आहे ना, न्यू किरण ट्रेडिंग म्हणून आहे, पहिल्याच दुकानात आपण शिरलो आहे. पूर्ण जेवढं तुम्हाला डीमार्टमध्ये अवेलेबल सामान आहे ना तुमचं कडधान्य, ते पूर्ण इकडे आहे. आता ड्रायफ्रूट पण बघूया थोडेसे आपण. कसं आहे?
दोनशे चाळीस एक किलो असेल. आणि काजू सातशे वीस. हे बघा दोनशे चाळीस रुपये एक किलोचं आहे. काजू सातशे वीस. और इसमें भी कोई क्वालिटी होगा ना?
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास. आणि पुढे पिस्ता,
पिस्ता एक हजार.
पिस्ता एक हजार रुपये. आणि मिरच्या पण ठेवल्या आहेत बघा. जेवढं घरगुती सामान लागतं ना ते सगळं आहे. इकडे डाळी वगैरे पण ठेवल्या आहेत.
कौन सा બીજો બીજો મરક આવશે ડાયમંડ એકસો પાંચ.
ये बारीक चवली शहाण्णव, ही एकशे आठ. ही हे बघा शहाण्णव पासून सुरुवात आहे. आणि ही किती आहे?
બેન મને બે
एकशे वीस पासून. चवळी बघताय तर बारीक चवळी शहाण्णव ते एकशे वीस. चना सत्तर टू एटी. हे बघा चण्याची पूर्ण लाईन लावली आहे, सत्तर टू एटी. वाटाणे हे बघा हिरवे वाटाणे ऐंशी टू एकशे वीस. सफेद वाटाणे साठ रुपये टू एकशे वीस रुपये. हे बघा आता प्रत्येक जे धान्य ठेवले ना इकडे कमीपासून जास्त व्यवस्थित पद्धतशीर इकडे मांडलेलं आहे. जसं तुम्हाला कोणत्या क्वालिटी तुमच्या बजेटमध्ये कोणतं बसतंय ते तुम्ही इकडे घेऊ शकता. हे बरोबर डाळी पण ठेवली आहे. चणा डाळ
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये टू, हे बघा ऐंशी टू शहाण्णव. आणि शेंगदाणे
एकशे दहा.
एकशे दहा. साबुदाणे
बहात्तर.
बहात्तर. हा पण साबुदाणाच आहे. हा बघा बारीक साबुदाणा आहे. हा कसा आहे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि साखर
साखर चाळीस.
चाळीस. हे बघा बारीक आहे चाळीस आणि मोठी ही जाड ही बेचाळीस रुपये.
बेचाळीस.
बघा पूर्ण धान्य इकडे पूर्ण हे ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात मला जेवढं शक्य होईल ना तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि दादांनी खूपच छान माहिती दिली. पहिल्याच दुकानात आपण शिरलो. दादांचे खूप खूप आभार. चांगल्यापणे त्यांनी सहकार्य केलं, कारण की सकाळचा दिवस आहे आणि सकाळी त्यांचा धंद्याचा टाइम असतो, तरी पण दादांनी खूप चांगलं केलं. चिंच मला इथे दिसली आहे. चिंच कशी आहे? चिंच एकशे वीस रुपये किलो. पुढे जाऊया, बघूया अजून काय काय आहे. हे बघा इकडे पण तांदूळ ठेवले आहे. क्या है इसका चावल क्या है?
वो रोटी का भाकरी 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 का
रोटी. हो अच्छा, भाकरी बनवायसाठी. हे बघा दादा ना, भाकरी बनवायसाठी हा तांदूळ आहे. कैसा आहे ये?
चालीस.
चाळीस रुपया. ये मसुरी,
मसूरी. मसूरी चावल है.
मसुरी चा. हे बघा हे केरला राईस. ये कैसा है?
पचपन रुपया.
पन्नास रुपये. ये ये पचपन.
पंचावन तो चालीस.
ये हा बघा हा चाळीस रुपये.
चालीस.
ये क्या है?
बारा बोला.
हे बघा, हा वाडा कोलम. ये कैसा है? ये तीनों वाडा कोलम है ना?
Sixty five sixty five sixty eight
ये ये sixty five sixty eight और ये Seventy.
seventy.
हे बघा, तिन्ही वाडा कोलम आहेत. Sixty five sixty eight seventy, दोन दोन रुपयाचा फरक आहे.
कभी आएगा ये? कभी आएगा?
ये कल सुबह आएगा. आपके दुकान का नाम ए थ्री किराणा, H B Sunday, H B Sunday.
नाम क्या है? कुछ है क्या?
और क्या क्या है बघा, इकडे येऊया आपण, वाटाणे बघूया. कैसे सफेद वाटाणा?
सफेद वाटाणा चालीस रुपये किलो, ये साठ, ये नब्बे रुपये,
चालीस, ये साठ और हिरवा नब्बे और ये मूग
मूंग अस्सी रुपये किलो, ये नब्बे.
ऐंशी और ये हे बघा, ऐंशी ते नव्वद असे व्यवस्थित लावलेले आहे. शेंगदाणे लावले आहे, साबुदाण्याची लाईन लावली आहे, पोहा लावला आहे, राई लावली आहे, असं तुम्ही बघू शकता.
हां, सगळं ड्रायफ्रूट पण आहे.
ड्रायफ्रुट्स पण पूर्ण लावलेले आहे. ड्रायफ्रुट्स कसे आहेत? मनुका कसे आहे?
बनवू का येणार एकशे ऐंशी रुपये किलो,
हे बघा, हे किलोचा किलो का पाकिट आहे, ऐंशी ऐंशी रुपये. और ये
हे वन नाईन्टी,
ही वन नाईन्टी, त्याच्यापेक्षा वर आहे. बदाम
बदाम चारशे पन्नास,
बदाम चारशे पन्नास रुपये किलो. काजू काजू तीनशे पन्नास.
काजू तीनशे पन्नास,
और ये अक्रोड
अक्रोड आठशे ऐंशी रुपये किलो.
अक्रोड बघा आठशे ऐंशी रुपये किलो.
कुठले कुठली चॅनल बघायला?
पिस्ता एच बी संडेवर येणार, उद्या सकाळी आपण रिलीज करणार.
अच्छा, म्हणजे किती वाज?
आपलं नाव काय आहे?
माझं नाव देवेंद्र गाला, प्युअर जैन, प्युअर जैन क्वांटिटीवाला.
देवेंद्र गाला. अच्छा, ये मार्केट खाली संडे मतलब संडे को बंद रहता है या पूरे सातों दिन चालू रहता है?
नहीं, ऐसा संडे को ही बंद रहता है और छः दिन चालू रहता है.
संडे को बंद है, बाकी मित्रांनो, अ, जसं ए पी एम सीचे बा पाच मार्केट आहेत ए पी एम सीमध्ये, त्याच्यामध्ये आपण जे फ्रूट मार्केट फिरलेलो आणि जे कांदा बटाटा मार्केट फिरलो, रविवारी बंद असतं. तसंच ग्रोसरी जे मार्केट आहे ते पण रविवारी बंद असतं. सुबह कितना बजे चालू होता है?
सुबह साढ़े नौ
सकाळी साडेनऊला चालू होतं और शाम को शाम को साडेनऊ, दोपहर को चालू रहता है.
साढ़े नौ चालू है.
सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेनऊ पूर्ण दिवस चालू असतं, रविवारी बंद असतं. अभी लोगों को इधर आना है, ये पार्किंग वगैरह जो लगा है वो पार्किंग गाड़ियाँ उठाते नहीं उठाते कैसे?
नहीं, गाड़ी नहीं उठाते.
बघा मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती देतोय तुम्हाला. तुम्ही इकडे तुमच्या पर्सनल व्हेकल घेऊन येऊ शकता, आतमध्ये तुम्ही गाड्या लावू शकता, व्यवस्थित पार्किंग करू शकता. ही माहिती आहे ना तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिली नसेल, मी तुम्हाला आज फर्स्ट टाईम इथे देतोय की तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकल आणू शकता. साईडला पार्किंग तुम्हाला अवेलेबल आहे, फक्त नो पार्किंगचा बोर्ड बघून तुम्ही तिथे गाड्या पार्क करा. और इससे व्यतिरिक्त अगर पर्सनल गाड़ी से नहीं आना है, किसी को ट्रेन से आना है या कैसे आना है तो यहाँ पे
हाँ, तो इधर अपना सानपाड़ा नजदीक है, सानपाड़ा है, तुर्भे है.
अच्छा, सानपाडा आणि तुर्भे अ, जवळचं रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही शेअर ऑटोने किंवा शेअर ऑटो दहा रुपयाने तुम्ही इकडे येऊ शकता.
शेअरिंग रिक्षा आहे दस रुपये. हाँ, तुम्ही येऊ शकता.
हां, आता इथे ग्रोसरी मार्केटमध्ये ना ए आणि बी, बरोबर ना? ए बी और कोई है क्या?
ये ग्रोसरी के लिए यही है, semi wholesale,
हा, ए आणि बी समोर तिकडे रस्त्याच्या पलीकडे ए आणि इकडे बी, असे दोन दोन मध्ये Semi wholesale तुम्ही आता मी ना थोडं थोडं रेट मला माहिती आहेत, पूर्ण रेट मला माहिती नाही आहेत, तरी पण मी कम्पेअर करतोय डीमार्टपेक्षा डीमार्टच्या आसपास तुम्हाला इकडे रेट भेटत आहेत.
semi wholesale, semi wholesale. डीमार्टचे कमी भेटणार.
डीमार्टपेक्षा पण एम आर पीमध्ये, एम आर पी से ही कौन सा चीज़ रहेगा जो कम मिलेगा?
तो अभी समझो कि तेल है, अ, खोपरा है, शक्कर है.
हाँ हाँ
शक्कर उधर फोर्टी फोर है, इधर थर्टी एट है.
हा, हे बघा समोरून सांगतायत साखर त्यांना माहिती आहे कारण की त्यांचा रोजचा धंदा आहे.
हाँ,
साखर डीमार्टमध्ये चव्वेचाळीस आहे, इकडे फोर्टी टू रुपीज चालू आहे, थर्टी एट चालू आहे, सहा रुपये कमी.
थर्टी एट. हाँ,
चे हे कसं आहे चिंच?
इमली आएगा आपको नब्बे रुपये किलो.
इमली नव्वद रुपये किलो. याच्या व्यतिरिक्त तेल पण ठेवले आहेत. घरात जेवढ्या वापरल्या जाणाऱ्या सगळे सामग्री टोटल इकडे ठेवलेली आहे.
टोटल.
बहुत बहुत शुक्रिया.
आणि कॅश डिस्काउंट पण आपल्याकडे भेटते, दोन टक्के कापून.
अच्छा, कितने का अमाउंट ले, कितने तक,
कितना भी हजार हो, दो हजार हो, पाच हजार हो, दो टका काट के दे देगा, दो टका काट के मिलेगा.
मतलब हजार के ऊपर कुछ भी ले दो टक्का उसमें डिस्काउंट मिलेगा.
आ जाओ आप,
मित्रांनो हे बघा अजून एक सांगतोय, हजार रुपयाच्या वर तुम्ही शॉपिंग करताय, हजार रुपयाच्या वर तुम्ही इथे वस्तू विकत घेताय खायच्या, तर दोन टक्के शा तुम्हाला स्ट्रेट डिस्काउंट आहे.
फोटो निकालो दुकान का. हाँ, ये थ्री.
ए थ्री बी मध्ये जसं तुम्ही एंटर करताय ना, ए थ्री किराणा बाजार आहे, दोन टक्के डिस्काउंट आहे, स्ट्रेट डिस्काउंट. सर आपका नाम और नंबर बोल दो ना एक बार.
हाँ, मेरा नाम है देवेंद्र गाला, प्योर जैन क्वांटिटी वाला. मैं हूँ कच्छ से, भुज. ठीक है, अभी नंबर है अपना इधर.
ए थ्री हे बघा मी दाखवतोय शॉप नंबर, मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर.
हाँ, नंबर
तुम्हाला काय एन्क्वायरी करायची असेल करू शकता.
माझे एक हे महत्वाची मेन कार्ड आहे, ते आपण तुम्हाला दाखवू शकताय. आणि होम डिलिव्हरी फ्री आहे.
कितने तक का सामान का होम डिलीवरी फ्री है?
हा, पाच हजार.
पाच हजाराच्या वर जर तुम्ही सामान ऑर्डर करताय ना, home delivery free within Mumbai. कितना मतलब रीजनल न्यू बॉम्बे में, विदिन न्यू बॉम्बे जर पाच हजारापर्यंत तुम्ही ऑर्डर करताय ना इकडून, तर तुम्हाला डिलिव्हरी फ्री आहे, फ्री होम डिलिव्हरी आहे.
न्यू बॉम्बे, खाली न्यू बॉम्बे.
हे ह्यांचं कार्ड आहे बघा, मी स्क्रीनवर पण दाखवेन, ह्यांचा नंबर पण शेअर करेन.
हाँ,
बहुत बहुत शुक्रिया.
ओके सर, आपका नाम?
हरेश बाने, मेरा चैनल का नाम है एच बी संडे. कल सुबह वीडियो हम लोग अपलोड करेंगे.
Okay, thank you sir.
बहुत बहुत. हे बघा पुढच्या दुकानात आलोय आपण, गणेश ट्रेडिंग अँड कंपनी. ह्यांनी पण हे बघा तांदूळ वगैरे असे प्रत्येक हे लावलेले आहेत. ह्यांच्याकडून आपण वेगळी काहीतरी माहिती घेऊया. ह्यांच्याकडून आपण लसण लसूण कसं आहे?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये किलो. नारियल
Twenty five twenty five.
save हा बघा नारळ मोठा आहे, म्हणजे तुम्ही लोकलमध्ये तीस रुपयाने घेताय तो पंचवीस रुपये. आतमध्ये बघूया अजून काय काय आहे. हे बघा इकडे सगळे कडधान्य लावलेले आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुमची लोकल जे हे आहेत ते सगळं कडधान्य वगैरे पण इथे लावलं. कसं आहे वाटाणा?
साठ
साठ रुपयाने सुरुवात आहे सफेद वाटाणा. और ये साठ ते वन ट्वेंटी.
वन ट्वेंटी
चना
एटी फोर ते नाईन्टी सिक्स.
एटी फोर ते नाईन्टी सिक्स. वाल
One forty eight.
One forty eight to two eighty.
Two eighty.
आणि हे चना, ये काबुली चना बोलते ना इसको, One twenty ते One sixty.
One twenty. One sixty.
हे बघा चवळी, बारीक चवळी आहे, बारीक चवळी One फोर्टीने स्टार्ट आहे.
One forty.
आणि ही जी जरा मोठी आहे जाड चवळी वन सिक्स्टी. ये राजमा कैसा है राजमा?
One forty.
One forty. ये ये राजमे का ये है ना, लाल राजमा है. ये कैसे है?
One forty eight.
लाल राजमा वन फोर्टी एट. हे मूग ये कैसा है?
One ten.
One ten to one sixty, one ten to one sixty.
One sixty.
हे बघा असे पूर्ण पद्धतशीर लावलेले आहेत. उडीद पण आहे, उडीद
One forty.
उडीद वन फोर्टी. ये क्या है?
One sixty. One sixty.
ये भी उडीद ही क्या है? अख्खा उडीद है क्या? हे बघा हे अख्खे उडीद आहेत वन सिक्स्टी. जाड रवा. और बाकी एम आर पी से ऐसा कोई है क्या जो एम आर पी से नीचे आप बेचते हो? ऐसा कोई नीचे ही है?
हाँ, सब आइटम एम आर पी से नीचे, जितना भी कंपनी का आइटम सब एम आर पी से नीचे.
अच्छा, उसके पाच दस रुपया नीचे ही रहेगा किसी पे अच्छा.
किसी पे टेन परसेंट है, किसी पे फिफ्टीन परसेंट है.
मित्रांनो, कोणत्या पण खाद्यपदार्थाच्या वस्तू घेताय ना तुम्ही, ज्या नॉर्मल तुम्ही लोकल शॉपमध्ये रिटेलमध्ये घरी घेताय ना, घरच्या तुम्ही बिल्डिंगच्या खाली जे शॉप्स आहेत तिथे तुम्हाला जी एम आर पी आहे ती तुम्हाला पेड करावी लागते. समजा वीस रुपयाची वस्तू एम आर पी लिहिली वीस रुपये तर वीस रुपये. आता वाशी ए पी एम सी मार्केटला जर तुम्ही येऊन घेताय वीस रुपयाची वस्तू आहे, त्याच्यावर जे डिस्काउंट आहे इकडे समजा पंधरा रुपये सतरा रुपये, ह्या रुपयाने तुम्हाला इकडे भेटते. त्याच्या व्यतिरिक्त सगळं मार्केट जे तुम्ही मसाले घेता ते पण इकडे दिसत आहेत. मसाल्याचा आपण ना पुन्हा एक सेपरेट असा व्हिडिओ करणार आहोत आणि ड्रायफ्रूटचा ड्रायफ्रूटचा पण एक सेपरेट असा व्हिडिओ करणार आहोत. सध्या आपण फक्त धान्य कडधान्य जे आहेत ना तेच बघणार आहोत. बहुत बहुत शुक्रिया. चला बघूया पुढच्या ह्याच्यात काय आहे अजून. पुढे बघूया अजून काय काय आहे. हे बघा इथे पूर्ण ड्रायफ्रूट्स आहेत, फक्त ड्रायफ्रूट्स आहेत. बघूया कसं आहे. इथून सुरुवात करूया. तीनशे साठ रुपये खजूर, चारशे रुपये, चारशे चाळीस, चारशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे साठ, आठशे ऐंशी, नऊशे साठ. आता खायचं का नाही खायचं ते तुमचं तुम्ही बघा. आणि तीनशे वीस खायचे का नऊशे साठ खायचे, ज्याचं त्याने बघून घ्या. नाही तर वडापाव खा. हे बघा काजू बदाम. आणि आता हा आयटम आहे ना, काजू आयटम आहे, मसाला लावलेला आहे. आता ह्याचं मी वेगळं काय एक्सप्लेनेशन देत नाही. आता ही जी स्माईल आहे ना बघा समोर दिसते, ही सांगते की हा आयटम मी का उचललाय. हे बघा काजू, कसे काजू?
आठशे रुपये.
आठशे रुपये. म्हणू का
मनुका तीनशे साठ, चारशे,
ते तीनशे ती स्टा स्टार्टिंग रेंज काय आहे तिथून?
तीनशे साठ रुपये, पाचशे साठ.
तीनशे साठ टू पाचशे साठ. पिस्ता स्टार्टिंग रेंज?
स्टार्टिंग रेट बाराशे,
पिस्ता स्टार्टिंग रेट बाराशे आणि लास्ट सोळाशे.
सोळाशे.
पिस्ता बाराशे रुपये स्टार्टिंग रेंज, सोळाशे एंड. त्यात पण क्वालिटी आहे.
हॅलो,
आता काजू नाही परवडले तर शेंगदाणे घेऊन जाऊया आपण. शेंगदाणे कसे आहेत?
એના હજાર રૂપિયા કર્યા છે.
हा,
सौ रुपये आधा किलो.
સામે હમણાં નવસો એકત્રીસ કંઈક જોશે તમારો માણસ.
शेंगदाणे काजू नाही परवडले तर शेंगदाणे. हे बघा मित्रांनो, शेंगदाणे पण आहे.
હા તો વાંધો નહીં, તો નથી જોતી, કાંઈ વાંધો નહીં.
ड्रायफ्रूटचं पूर्ण दुकान आहे. दुकान का कार्ड रहेगा तो दो ना. पूर्ण ड्रायफ्रूट आहे. ड्रायफ्रूटचा स्पेशल व्हिडिओ ना आपण पुन- पुन्हा एकदा टाकणार आहोत. तरी पण मी यांच्याकडून कार्ड घेऊन ठेवतोय. हे बघा, यांचा welcome dry fruit and नमकीन तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. काय पण रेट जाणून घ्यायचे असेल किंवा ऑर्डर करायची असेल तर इथून करू शकता. Thanks. पुढच्या दुकानात बघूया. हे बघा, इथे आपला अजून एक आयटम आहे. पुढे जाण्याच्या आधी फरसाण. आता स्वराला घेऊन नाही आलो आहे, नाही तर इकडचं पूर्ण एक एक वस्तू आपल्याला टेस्ट करावी लागली असते आणि घ्यावी लागली असते. तर इथून सुरुवात करूया. बटाटा आपल्या सगळ्यांचा कसे बटाटा? एक किलो काय? हा, अर्धा किलो काय? अर्धा किलो एकशे दहा. हे बघा काय काय आयटम आहेत. बिस्किट लहान मुलांचं जेवढं तुम्ही चटरपटर ना. आता शाळा चालू झाल्या आहेत आणि तुम्हाला एक्स्ट्रा डब्यामध्ये काय ना काय द्यावं लागतं. चपाती भाजी बरोबर तुम्हाला एक एक्स्ट्रा डबा द्यावा लागतो. तो एक्स्ट्रा डबा इकडे अवेलेबल आहे. आता एक्स्ट्रा डब्यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे काजूसारखी बिस्किटं. ही बिस्किटं ना आपल्या लहानपणी आपण खायचो. कैसे आहे ये? चाळीस रुपये पाव. ये पापडी,
पापडी पण ते
ये ये क्या आयटम आहे?
लसूण चटणी,
हे लसूण चटणी मध्ये बनवलेली आहे ही. ये हे तर हे माहिती आहे सगळ्यांना.
हाँ, मकाईचे शेंगा, पास्ता,
मकाई, ये पास्ता, हे चकलीचे तुकडे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण वेगळे आयटम. हे काय आहे?
हे नाचणी चकली आहे,
नाचणीचे बनवले. हे बघा, हे पौष्टिक आहे साधारण. वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण आहेत. हा मिक्स फरसाण. घाटिया, घाटिया कशा आहे?
पन्नास रुपये पाव,
पन्नास रुपये पाव. केले का?
सत्तरला पाव,
सत्तर पाव, सात दुने चौदा, एकशे चाळीस रुपये किलो. केळ्याचं वेफर. रेट सेम रहता है कि अलग अलग होते रहते हैं दिन में?
अलग अलग
हर हर दिन में रेट चेंज होते रहते हैं. ओके, अजून बघूया काय काय आहे इकडे. ह्या बाजूला या. हे बघा कचोरी. कचोरी कशी आहे?
साठ का पाव,
हे बघा कचोरी साठ रुपये पाव. और ये समोसा साठ रुपये.
एक भाव
वो ये आइटम साठ रुपये.
साठ साठ,
इसको क्या बोलते हैं? Roll.
Roll
Bhakarwadi, toast butter, chocolate, choco chips. आपका भी कैसा है? रोज धंधा लगता है कि कैसे है कि रविवार को बंद?
रविवार को बंद.
रविवार से बंद.
Thanks. पुढे बघूया अजून काय आहे. आता गहू तांदूळ आपण बघितले आहेत, पण दादांनी समोरून रिस्पॉन्स केला म्हणून मी पुन्हा
थोड़ा जरा आजू बाजू हो जाओ, मैं भी समझा दूँ.
समझा दो.
पूछो
अभी आज अब तक मेरे को जो जानकारी मिली ना, यहाँ पे कैसे आना, यहाँ पे क्या क्या मिलता है, कैसा कैसा रेट मिलता है, डीमार्ट से क्या कंपैरिजन है, ये मिल गया.
जरूर, पूछ लो.
इसके अलावा और क्या आप मुझे बता सकते हो?
आप जो पूछो सब बता सकते हैं.
अच्छा,
डीमार्ट में आपके पास चॉइस नहीं रहेगा, यहाँ पे सब चॉइस है.
हे बघा, अजून एक सांगतोय, डीमार्टमध्ये तुमच्याकडे चॉईस नाही आहे. जे तीन आयटम ठेवलेले आहेत, तीन प्रकारचे तांदूळ किंवा दोन प्रकारचे, तेच तुम्हाला भेटणार. इकडे पन्नास प्रकारचे आयटम आहेत तुमच्याकडे, पन्नास प्रकारचे तांदूळ आहेत.
हमारे पास हमारे पास हमारे पास तीस वाला भी गेहूँ है, डीमार्ट में तीस वाला गेहूँ नहीं मिलेगा.
डीमार्टमध्ये तीसचा गहू नाही भेटणार.
आमच्या आमच्याकडे साठ वाले पण गहू आहे, डीमार्टमध्ये नाही.
बरोबर
इकडे दोन्ही ऑप्शन आहे, कमी वाले पण आहे आणि जास्त वाले पण आहे, मधला पण आहे.
बरोबर. डीमार्टमध्ये ना तुम्हाला दुकानाचा एकच ऑप्शन आहे आणि इकडे तुम्हाला पन्नास नाही पाचशे दुकानं भेटतील
दोन आणि सर्वांकडे हेच भाव आहे.
आणि सगळ्यांकडे सेम रेट असणार, सेम क्वालिटी असणार. अभी एक पूछना था, यहाँ पे जो मार्केट, मतलब तुम लोग जो माल लेके आते हो ना, ये कहाँ कहाँ से आता है या फिर कैसा रहता है, अगर बता पाते हो?
देहरादून से आता है, हरियाणा से आता है, पंजाब से आता है, दिल्ली से आता है, गुजरात से आता है, ऑल ओवर इंडिया से आता है,
अच्छा, और
कर्नाटक से आता है, यूपी से भी आता है, मध्य प्रदेश से आता है, सब जगह से आता है.
बघा, इकडे जो माल आणला जातो ना वेगवेगळ्या राज्यातून, फक्त महाराष्ट्रातून नाही तर वेगवेगळ्या राज्यातून, जिकडून जिकडून चांगल्या प्रकारचा माल जो घेतला जातो ना तो इकडे आणला जातो.
लोकवनची सुरुवात हे नंबर आहे, भाव वेगळे लागणार.
तुमच्या अच्छा अच्छा, हे नंबर लावलाय का मित्रांनो? हे जे लावलंय ना, हा यांनी नंबर लावलाय, वाडा कोलम साठ नंबर आहे. त्याचे भाव जे आहेत ना वेगवेगळे आहेत, जसं तुम्ही घ्याल तसं आहे. श्री हरी एंटरप्राइजेस म्हणून आहे या दुकानाचं नाव, जिथे मी आता उभा आहे. इसके अलावा
आणि सर्व सर्वांचा भाव विचारा आपण, सर्व भाव सांगू.
एम आर पी जो तेल वगैरह जो है ना फॉर्चून का, हाँ
सबसे कम है दो सौ दो सौ रुपया कम है, माती पाँच सौ पाँच सौ रुपया कम है.
आपके पास पाँच लीटर का कितना तक रहेगा फॉर्चून का?
तो आप बता देंगे, सबका भाव ले लो, हम बता देंगे.
अच्छा, एम आर पी पेक्षा जर तुम्ही घेताय ना, एम आर पीपेक्षा नक्की तुम्हाला कमी दे.
समथिंग छः सौ बीस छः सौ तीस रहेगा, लेकिन और कम कर देंगे. जाओ,
अच्छा, आपका डिलीवरी कैसा रहेगा? Within Navi Mumbai free home delivery है, कैसा कितना तक लेना पड़ेगा फ्री होम डिलीवरी रहेगा?
फ्री होम डिलीवरी कम से कम हो तो पचास पचास किलो माल रहेगा तो कर देंगे.
पाँच हज़ार फ्री होम डिलीवरी कर देंगे विद इन नवी मुंबई, विद इन.
हाँ हाँ कर दो.
और कुछ अगर पाँच हज़ार छः हज़ार तक लेते हैं तो कुछ डिस्काउंट, पाँच दस टक्का डिस्काउंट, एक टक्का दो टक्का,
पचास रुपये में साठ वाला चावल दे रहा हूँ, डिस्काउंट ही है.
अरे कुछ तो देंगे ना, एक या दो टक्का.
टेन परसेंट तो ऐसे ही हो गया,
अच्छा, हे बघा, ते आधीच ऑलरेडी एवढा डिस्काउंट देऊन बसले आहेत ना तुमच्या धान्यांवर, अजून काय डिस्काउंट घेऊन त्यांचा जीव नाही घ्यायचा आपल्याला.
और डिस्काउंट करवाओगे तो कैसे चलेगा? और पाठवते क्या?
बहुत बहुत शुक्रिया.
धन्यवाद. पाठवते क्या?
बघूया अजून पुढे काय काय आहे. हे बघा, असे दोन्ही प्रकार, दोन्ही साईडने ना असे पूर्ण धान्यांचेच दुकान आहेत. हे बघा, नमकीनवाला पुन्हा भेटला इकडे. आता त्याच्याकडून ऑलरेडी रेट बघितले, त्याच्याकडे काय वेगळं आहे का बघूया.
ये क्या है, खारी है ना कि टोस्ट बटर है? अच्छा, ये बटर है क्या? कैसा है ये? दो सौ रुपये किलो बटर. पापड पण ठेवले ते बघा, मूग पापड. कौन सा कौन सा है वैरायटी है पापड़ में?
ये लहसुन का है, मूंग का है, चना का है, उड़द दाल का है.
ये क्या पाव किलो का है? कैसे है ये?
चार सौ ग्राम है.
चार सौ ग्राम कैसा? एक सौ अस्सी लिखा है.
हाँ, तो एक सौ सत्तर में.
एकशे सत्तर रुपये मूग डाळ पापड. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघ चना मसाला पापड पण ठेवला आहे, एकशे सत्तर रुपये. ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुमचे जे फ्राईडचे जे आहेत ना पापड बिपड सगळे सगळे इथे ठेवले आहे. मसाला मार्केट आहे, लोणचं पण आहे. ते काहीतरी वेगळं आहे ह्या दुकानात. बाकी हे बघा इकडे सगळे तळलेले जे तळायचे जे आयटम आहेत ना, हे बघा सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम आहेत इकडे. हे बघा कसे कलरफुल दिसते. हे काय आहे हो दादा?
ये इसमें अलग पांच फ्लेवर आते हैं.
अच्छा,
ये पाइनएप्पल वो
हे बघा हे फ्रुट्स फ्लेवर मध्ये आहे. हे सब तलने का ही आयटम है ना बच्चे लोग का?
ये पाइनएप्पल है, स्ट्रॉबेरी है,
हे बघा पायनॅपल, स्ट्रॉबेरी,
सब वेगळे वेगळे.
सगळे वेगवेगळ्या कलरफुल दिसते. सध्या आपण लोणचं बघूया, लोणचं कसं आहे.
इन्सेट चटणी, इडली.
हे बघा इडली चटणी डायरेक्ट, मतलब पाणी मिक्स करने का direct ready.
Just add water, either cut, chutney ready.
Okay, हे बघा हा आयटम पण भारी आहे. ते खोबरं किसा, परत त्याला हे मिक्सरला लावा, मग त्याला परत हे करा, हे मस्त आहे. पाणी टाका, डायरेक्ट चटणी रेडी. जरा अचार बता दो ना मेरे को,
हाँ हाँ कौन सा?
मतलब क्या क्या आयटम रखे अचार में?
चुंदा, गोडकेरी, पंजाबी मैंगो, यूपी मैंगो, नींबू चटनी, garlic pickle, Punjabi garlic pickle, Pachranga, U P type mango pickle.
अच्छा, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे हे ठेवले आहेत. अच्छा, okay. हे बघ केवढ्या प्रकारचे लोणची आहेत ना. सध्या आपण एवढंच माहिती होतं की मिरचीचं लोणचं असतं, लसणाचं बनतं, अं, हे, आपलं आंब्याचं बनतं, अशा प्रकारचे. पण त्याच्यामध्ये पण किती व्हरायटी आहेत ना इकडे ठेवलेले आहेत, त्या पण तुम्हाला इथे भेटतील. ते सगळं ह्याने ठेवलेलं आहे, हे ऑलरेडी आपण तिकडे दाखवलं आहे. तरी पण बघा ह्याच्याकडे बऱ्यापैकी फरसाण वगैरे सगळं ठेवलेलं आहे. बिस्किट, नमकीन. हा रोल रोल कैसा है?
रोल दोनशे चाळीस किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो. और ये सब आइटम क्या है यार, बहुत बड़ा बड़ा आइटम है, ये नहीं थे हमारे बचपन में. ये क्या आइटम है?
ये अलसी पुरी.
अलसी. अच्छा, ऊपर ऊपर जो अलसी लगा है, हे बघा याच्यावर ना अलसी लावली आहे, जवस.
जवस.
एवढं सुंदर दिसतंय ना ते दिसायला. और केला वेफर कैसा है?
त्याला दोनशे ऐंशीला एक किलो.
दोनशे ऐंशी एक किलो. और कचोरी?
कचोरी दोनशे चाळीस, चारशे ऐंशी. हे जामनगर कचोरी आहे, ते रेग्युलर कचोरी महाराष्ट्र मिळते.
रेगुलर कचोरी कैसा है?
दोनशे चाळीस रुपये किलो.
बघा, और जामनगर?
जामनगर चारशे ऐंशी रुपये किलो.
हे बघा चारशे ऐंशी जामनगरची जी जरा मोठी कचोरी आहे आणि रेग्युलर दोनशे चाळीस बोललं.
बाकी इकडे चकल्यांचं जे जे काय आहे ना ते लावलेलं आहे. हे बघा मिक्स चिवडा ये.
ये नाचनी चूड़ा है, ये बासमती पोहा है,
अच्छा ओके. हे बघा बासमती पोहा चिवडा केलेला आहे आणि हा नाचणीच्या ह्याच्यात चिवडा केलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे आहेत.
ये बाजरी है, ये ज्वारी है,
हा ज्वारीमध्ये चिवडा केला आहे. हा ही ज्वारी, ही बाजरी, वेगवेगळ्या प्रकार.
ये बाजरी ते ज्वारी. हाँ, ये चीज चूड़ा है,
ये क्या बोले?
चीज चूड़ा.
चीज. हे बघा याच्यात चीज इन्क्लूड केलं आहे. कलरवरनंच समजते आपलं चीज चिवडा.
ये गार्लिक चकली, नाचनी चकली है,
गार्लिक चकली, नाचणी चकली,
टोमेटो शेजवान सादा,
टोमॅटो साधा चकली, टोमॅटो शेजवान,
चोकोस वगैरे सगळे भेटणार.
जेवढे प्रकार आहेत ना नमकीनचे सगळेच्या सगळे इकडे एकाच दुकानात अवेलेबल आहेत. क्या बोले आपका नाम?
काकाजी फरसाण, काकाजी फरसाण.
हा काकाजी फरसाणमध्ये जेवढे तुमचे नमकीनचे प्रकार आहेत ना, जेवढे आढळतात सगळेच्या सगळे एका दुकानात तुम्हाला अवेलेबल आहे. चला बघूया दोन्ही बाजूला. आता इकडे पुढे जर येतोय धान्य तर झालं आपलं, बाकी आता येतोय इकडे बाकी सगळं जे तुम्हाला रेग्युलर प्लास्टिक बिस्टिक लागते ते सगळं ह्या दुकानात आहे. काय म्हणाला मित्रा दुकानाचं नाव कुठे आहे? यश ट्रेडर्स. बघा आता धान्य बघितलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त जे आपल्याला घरगुती लागते बाकी धुणे भांडी आणि बाकी जे काय आहे ते सगळं इकडे यश ट्रेडर्समध्ये अवेलेबल आहे. टाईड, शॅम्पू, लहान मुलांची खेळणी. आता आता ना मला इकडे आल्यावर असं वाटतं की हा मी डीमार्टमध्येच आलोय.
हे विम बार.
हे बघा पूर्ण मी आता तुम्हाला पूर्ण एक्सप्लेनेशन नाही देत, पण दुकानात काय काय आहे ती एक फक्त झलक दाखवतो. पितांबरी ठेवली आहे, कोलगेट, पूर्णच्या पूर्ण दुकानात ना जेवढं तुम्हाला डीमार्टमध्ये तुमच्या वस्तू आहेत ना ते पूर्णच्या पूर्ण या यश ट्रेडर्समध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. आता मी एक एक वस्तूची तुम्हाला किंमत एक्सप्लेन करून नाही सांगत आहे, डायरेक्ट तुम्हाला दुकानाचा जे नंबर आहे ना तो शेअर करतो स्क्रीनवर. हे बघा चाकू, कटलेरी पूर्ण पूर्ण अवेलेबल आहे. टूथब्रश, लिंबू, पिलर, तुमच्या बरण्या, हे तुमचे फेस वॉश, लाटणी, तुमच्या वॉटर बॉटल, सगळ्याच्या सगळं अवेलेबल आहे. बी मध्ये यश ट्रेडर्समध्ये याल ना तुम्ही, पूर्णच्या पूर्ण Grocery सोडून तुमचं जे व्यतिरिक्त सामान आहे ना ते पूर्णच्या पूर्ण इथे तुम्हाला अवेलेबल आहे.
मित्रांनो, A P M C grocery मार्केटचा व्हिडिओ ना आपण इथेच संपवतोय. आता इथे ग्रोसरीमध्ये दोन विंग आहेत, ए आणि बी. आपण एकाच विंगमध्ये शिरलेलो, दुसऱ्या विंगमध्ये मी जात नाही. ऑलमोस्ट पूर्ण जे रेट आहेत ना ते सेमच आहेत दोन्ही विंगमध्ये. तुम्ही दोन्ही विंगमध्ये येऊन ट्राय करू शकता की काय रेट आहेत. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.